नमस्कार. आता जीवाचा दोन दिवसांनी बड्डे असतो म्हणून नंदिनी म्हणते, मी प्लॅनिंग करू का बड्डेचं? नाही नको, वन मंथ ॲनिव्हर्सरीला केलं पण ते माझ्यावर किती चिडले, त्यापेक्षा नकोच. मग मालिनी नंदिनीला म्हणते, काय गं, जीवाचा परवा बड्डे आहे, तू काही प्लॅनिंग करणार आहेस की नाही? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही, आता मला कोणत्याही फंक्शनचं प्लॅनिंग करायची भीतीच वाटते. त्या दिवशी बघितलं ना काय झालं. तेव्हा लगेच मालिनी म्हणते, अगं घाबरू नकोस, आता बिनधास्त कर, आता तसं काही होणार नाही. तेव्हा नंदिनी म्हणते, नक्की ना आई, करू ना? तेव्हा लगेच मालिनी म्हणते, हो बिनधास्त कर. आता इकडे काव्या ही डिस्टर्ब असते, ती सारखी जीवाचा विचार करत असते की जीवा असा कसा वागू शकतो. जीवा सगळ्यांसमोर ताईला माझी बायको माझी बायको करत होता, माझी बायको माझा अभिमान आहे. ताईचं आणि जीवाचं नातं घट्ट होण्याआधीच मला माझं आणि जीवाचं नातं सगळ्यांना सांगितलं पाहिजे. जीवा माझा आहे आणि तो माझाच राहणार. आणि आता काव्या चिडचिड करत असते आणि ती कपाट ओपन करते आणि बघते तर काय, तिला पार्थच्या कपाटामध्ये तिने जीवाला दिलेलं येल्लो कलरचं जॅकेट दिसतं आणि ती म्हणते, हे तर मी जीवाला दिलेलं जॅकेट आहे, हे जॅकेट इथे पार्थकडे कसं आलं? म्हणून तेवढ्यात पार्थ तिथे येतो आणि ती पार्थवर ओरडते आणि म्हणते की ज्यांची गोष्ट आहे ना ती त्यांनाच दिली पाहिजे, दुसऱ्यांनी कशाला घ्यायची? तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, काय बोलताय तुम्ही काव्या? तेव्हा काव्या बोलते, मी हे जॅकेटवरून बोलते, हे जॅकेट जीवाचं आहे ना, मग हे जीवालाच द्यायचं, तुम्ही का घेतलं ते जॅकेट? तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, तुम्हाला कसं कळलं हे जीवाचं जॅकेट आहे? तेव्हा काव्या म्हणते, मला माहीत आहे हे त्यांचं जॅकेट आहे, दुसऱ्याकडून कोणतीही गोष्ट आपण अशी ओरबाडून घ्यायची नसते, एवढं पण कळत नाही का तुम्हाला? एवढे मोठे आर्किटेक्ट म्हणवताना तुम्ही स्वतःला, मग एवढी साधी गोष्ट कळत नाही, दुसऱ्याची गोष्ट वापरू नये, दुसऱ्याची गोष्ट घेऊ नये म्हणून. आता काव्या असं म्हणताच पार्थला खूप राग येतो. पार्थ म्हणतो, काय चाललंय तुमचं? दुसऱ्याचं दुसऱ्याचं घ्यायचं नाही, दुसऱ्याचं करायचं नाही. तो दुसरा कोणी नाही आहे, तो माझा भाऊ आहे. मी माझ्या भावाचं जॅकेट घेतलं, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुमच्या बहिणीने कधी तुमची गोष्ट घेतली नाही का? किंवा तुम्ही तिला दिली नाही का? दुसरा तो नाही आहे तर तो माझा भाऊ आहे आणि आमच्या भावामध्ये बोलण्याचा तुम्हाला काही अधिकार नाही आहे. तुम्ही निघा बघू इथून, उगाच माझं डोकं फिरवू नका. तुम्हाला कधीही चांगलं बोललेलं कळत नाही, जरा काही चांगलं व्यवस्थित तुमच्याशी बोलायला आलं की तरी तुम्हाला प्रॉब्लेम, तुमच्याशी जरा गप्पा मारायला आल्या तरी तुम्हाला प्रॉब्लेम, तुमच्याशी गमतीत बोललं तरी तुम्हाला प्रॉब्लेम. निघा तुम्ही इथून, माझं डोकं फिरवू नका. आणि तो काव्याला बेडरूम बाहेर काढतो. काव्याला पार्थ म्हणतो, मला शांतता हवी आहे, तुमच्या अशा वागण्याचा मला त्रास होतोय, नक्की तुमच्याशी कसं वागायचं हेच मला समजत नाही आहे, तुम्ही निघा बघू इथून. आणि तो पार्थ तिला बेडरूम बाहेर काढतो. आता काव्या ही बेडरूमच्या बाहेर येते आणि विचार करते, खरंच पार्थ माझ्याशी एवढे चांगले वागतात तरी मी त्यांच्याशी कशी वागते, मी काय करू मला ते समजत नाही आहे. नाही पण जीवा माझा आहे, मी माझ्या जीवाला परत मिळवणार म्हणजे मिळवणार, असं ती विचार करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.